मंचर नगरपंचायत निवडणूक जाहीर झाली असून सर्वच पक्षाकडून निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. मात्र भाजपने निवडणुकीत आघाडी घेतली असून भाजपचे इच्छुक उमेदवार मतदारांच्या गाठीभेटी घेऊ लागले आहे. मंचरचे भाजपचे नेते संजय भाऊ थोरात यांच्या पत्नी प्रियंकाताई संजय थोरात तसेच स्नेहलताई चासकर यांनी प्रभाग क्रमांक 16मध्ये जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रभागातील विविध समस्यांबाबत माहिती घेतली आहे. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना संधी द्या व मंचरचा विकास करून घ्या असे आवाहन भाजपचे उमेदवार मतदारांना करत आहे. भाजप नेते संजय भाऊ थोरात हे गेल्या अनेक वर्षांपासून सर्वसामान्य जनतेसाठी काम करत आहे. यापुढेही जनतेसाठीच काम करायचे आहे. शांत, संयमी व अभ्यासू नेते म्हणून संजय भाऊ थोरात यांची ओळख आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रियंकाताई संजय थोरात व स्नेहलताई चासकर या मतदारांच्या गाठीभेटी घेत असून मतदारांना पक्षाची ध्येय धोरणे, मंचरचा विकास केलेली कामे याबाबत माहिती देत आहे. निवडणुकीत भाजपच्या सर्व उमेदवारांना मतदारांकडून चांगली पसंती मिळत असून भाजपचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील असे भाजपचे नवनाथ थोरात यांनी सांगितले. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.